जादा परताव्याचा आमिष दाखवून गुंतवणूकदारांची सुमारे साडेनऊ कोटी रुपयांची फसवणूक झाल्याची घटना आज उघडकीस आली आहे. पिनॉमिक ट्रेडर्स अँड डेव्हलपर्स आणि एस एम ग्लोबल एंटरप्रायझेस या दोन कंपन्यांसह नऊ संचालकांवर शाहुपुरी पोलिसात मंगळवारी गुन्हा दाखल झालाय. दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए या उक्तीनुसार गेल्या पाच वर्षात गुंतवणुकीवर जादा परतावा देण्याचा आमिष दाखवत हजारो गुंतवणूकदारांची फसवणूक झाली आहे. तरी देखील पैशाच्या हव्यासापोटी अनेक जण पुन्हा पुन्हा बोगस कंपन्यांमध्ये पैसे गुंतवत आहेत. जादा परतावा देण्याचा आमिष दाखवून आता डॉक्टर आणि रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची सुमारे नऊ कोटी अठरा लाख छत्तीस हजार रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. याबाबत डॉक्टर अभिजित थोरात यांनी पिनॉमिक ट्रेडर्स अँड डेव्हलपर्स आणि एस एम ग्लोबल एंटरप्रायझेस या दोन कंपन्यांसह नऊ संचालकांवर शाहुपुरी पोलिसात गुन्हा दाखल केलाय. यापूर्वी सांगली आणि शाहुपुरी पोलिसात नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये याच कंपन्यांवर गुन्हे दाखल आहेत. दरम्यान शाहुपुरी पोलिसांनी तीन एजंटना अटक करून त्यांच्या मालमत्ता जप्त केल्यात. या फसवणुकीची व्याप्ती वाढली असून Kolhapur आतील एका नामांकित रुग्णालयातील डॉक्टरांसह कर्मचाऱ्यांना पिनॉमिकच्या संचालकांनी फसवल्याचं उघड झालंय.